पवित्र मारिया परमेश्वराच्या राज्याची आशा. फादर जेम्स थोरात. शिरसगाव वार्ताहर. हरिगाव येथे मतमाऊली यात्रापूर्व आज नवव्या दिवशी नवव्या नोव्हेनाप्रसंगी फादर जेम्स थोरात यांनी पवित्र मारिया परमेश्वराच्या राज्याची आशा या विषयावर प्रवचन करताना प्रतिपादन केले की, आज आपण मनन चिंतन करणार आहोत त्या व्यक्तीबद्दल जी केवळ येशूची माता नव्हती, तर आपलीही आध्यात्मिक आई आहे. ती म्हणजे पवित्र मारिया, जिला आपण परमेश्वराच्या राज्याची आशा म्हणून ओळखतो. पवित्र मारियाचा विश्वास अंधारातही मार्गदर्शन करणारा दिवा होता. ती स्वतः देवाच्या योजनेची पहिली सहभागी झाली. तिच्या होकारातूनच येशू ख्रिस्ताने देह धारण केला आणि परमेश्वराचे राज्य पृथ्वीवर आले. पवित्र मारिया ही फक्त आनंदाच्या क्षणीच नव्हे, तर दुःखद प्रसंगातही आपल्या विश्वासात ठाम राहिली. ती येशूच्या क्रुसाजवळ उभी राहिली. ती तेथे आई म्हणून नाही, तर सर्व मानवजातीची आई म्हणून उभी होती. तिचा हा संयम आणि आशावाद आपल्याला शिकवतो, आशेची परीक्षा दुःखात होते. पवित्र मारिया आपल्याला शिकवते की देवाच्या योजनेस हो म्हणा, संकटातही विश्वास ठेवा, प्रार्थनेत सातत्य ठेवा आणि आशेचा दीप जागवून ठेवा. या नोव्हेनाप्रसंगी Father Marcus Ruptakke, Father John Dive, Father Sanjay Parkhe, Father Pravin Wankhede, Father Anthony Patole, Father Anand Bodhak, Father Sachin Mantode, Father Sanjay Pathare, Father Satish Kadam, Father Sanjay Pandit, प्रमुख धर्मगुरू Reverend Father Dominic Rosario, Father Francis Ohol, Father Santan Rodrigues आदी सहभागी होते. आज दिनांक 13 सप्टेंबर रोजी 77वा मतमाऊली यात्रा महोत्सव साजरा होत आहे व त्यास लाखो भाविकांची उपस्थिती राहील. धन्यवाद.